Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
एमसीसी इंग्लिश मीडियम शाळेत स्नेह संमेलन. ढाकणी येथील एमसीसी इंग्लिश मीडियम शाळेत वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी दत्तात्रय भोयर सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अवधूत मोटाळे, बक्काजी रावते, संभोधी गायकवाड, जॉन्टी विंकरे, दिगांबर शिरडकर, विशाखाताई जाधव चिंचोलकर इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात सुस्वागतम या गाण्याने झाली. लहान लहान चिमुकल्यांनी विविध कार्यक्रमात सहभाग घेऊन प्रेक्षकांची मन जिंकली. त्यात देशभक्ती गीत, डान्स, नाट्य, भाषण असे सांस्कृतिक कार्यक्रम प्रदर्शित करण्यात आले. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात लॉंग जम्प, खो खो, कबड्डी व कला कौशल्यात क्रमांक मिळवणाऱ्या चिमुकल्यांचा प्रमाणपत्र व मेडल देऊन त्यांच्या कलागुणांचा गौरव करण्यात आला. तसेच या शाळेत शिकलेले विद्यार्थी आज विविध क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यांचा सुद्धा गौरव करण्यात आला. सूत्रसंचलन मेघा गंगरपाड व प्रतीक्षा येरावार यांनी केले, तर आभार प्रदर्शन मेघा गंगरपाड मॅडम यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक विनोद बास्टेवाड सर, भाग्यश्री यमजलवार मॅडम, साक्षी पूनमवार, अनिता बास्टेवाड यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. Maharashtra Superfast News साठी संपादक नागेश रातोळे, ढाकणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.